पुण्याच्या hadapsar मतदारसंघात महायुतीत आता वादाची ठिणगी पडली. भाजपने अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार चेतन तुपेंविरोधात दंड ठोपत थोपटले. विद्यमान आमदार चेतन तुपे यांच्या विरोधात निषेधाच्या घोषणा देण्यात आल्यात, तर मांजरी उड्डाणपुलाच्या नाम फलकासह भाजप कार्यकर्त्यांनी काळं सुद्धा फासले. विकास कामाचं श्रेय लाटताना भाजपला डावलल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप आहे.
जो काही तो बोर्ड लावलेला होता तिथं तो सार्वजनिक बांधकाम खात्याचा काम सुरू असल्याच्या माहितीचा फलक होता. तो कुठलाही उद्घाटनाचा किंवा श्रेयाचा फलक नव्हता. कार्यकर्त्यांनी कदाचित वाहनं जात आहेत आणि मग हा सुरू झालाय पूल असं का वाटलं असावं त्यांना, त्याच्यामुळे ना हा पूल सुरू झालेला आहे, ना हा पूल सार्वजनिक बांधकाम खात्याकडून वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे, ना या पुलाचं कुठलंही उद्घाटन झालेलं आहे. त्यामुळे श्रेयवादाचा विषय नाही, तसली कुठलीही उद्घाटनाची पाटी नाही, गैरसमजुतीतून हे झालेलं आहे.
युती धर्म जर पाळला जात नसेल आणि असं चुकीचं वागलं असेल तर आम्हाला त्याचा निषेध करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आज आम्ही असाही विचार केला असता की इथून मागे योगेशांना आमदार नव्हते, तुम्ही नसता बो मग बोर्डवर फोटो नाव नसतं तर आम्ही म्हणलो असतो की ठीक आहे बा, ते आत्ता आमदार आहेत, पण आता ते जर आमदार आहेत आणि तरी पण त्यांचं जर नाव तिथनं गाळलं जातंय तर आता ह्या कुणाला प्रश्न विचारता? म्हणून आज आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. आज मला असं सांगायचंय, इतक्या दिवस आम्ही खूप प्रयत्न केला, खूप संयम पाळलं की आम्हाला ह्या गोष्टीमध्ये पडायचं नाही. आज युती आहे, युतीचा धर्म शंभर टक्के पाळायचा आहे.